शंभर टक्के येणार आहोत आम्ही. फक्त मुंबईमध्येच नाही, आम्ही ठाण्यामध्ये पण सत्तेत येणार, आम्ही नाशिकमध्ये पण सत्तेत येणार, आम्ही पुण्यातही सत्तेत येणार. कारण मी पुन्हा सांगतो की ही निवडणूक आता पक्षाची राहिलेली नाही, ही मराठी माणसाने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि प्रत्येक मराठी माणूस हा ठाकरेंचा ब्रँड टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरून मतदान करेलही आणि काढेलही.
वीस वर्षानंतर आम्ही दोघे एकत्र येऊ शकतो बंधू, तर तुम्ही देखील एकत्र या, रुसवे फुगवे लांब ठेवा. त्यामुळे कुठेतरी हिंदीचा विषय देखील सांगितलेला आहे, घराघरामध्ये जाऊन अशा हिंदी भाषेत त्याचा द्वेष करू नका असं देखील त्यांनी सांगितलं. का वाटतं
मला असं वाटतं की त्यांनी एक आम्हाला समज दिलेली आहे की जर एखादा दोन भावांमधला वाद मित्र, तुम्ही तर कायमस्वरूपी सहकारी आहेत ना, रोज एका शाखेत बसणारे, एकत्र काम करणारे, एखाद्या आंदोलनामध्ये जेलला गेलेले, एखाद्या आंदोलनामध्ये मदतीसाठी लोकांसाठी उभे राहिलेले, जर वीस वर्ष जुनी जर भांडणं मिटू शकतात तर तुमच्यातले तर हेवे दावे फार जुने नवीन आहेत, म्हणजे संपणारे आहेत. तुम्हाला असं वाटतं ती आम्हाला समज आहे आणि आम्ही सगळ्यांनी साहेबांनी जे म्हटलंय ते शब्दशः न घेता त्याचं जर आचरण केलं तर संघटना अजून जोरात वाढेल या उद्देशाने साहेब ते म्हटलेले असते.
तर निशिकांत दुबेने पुन्हा वादग्रस्त विधान केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की दोन्ही ठाकरे बंधू आता पूर्णपणे संपलेले आहेत आणि पाहिलं तीस टक्के मराठी, तीस टक्के इतर लोक आणि पंधरा टक्के दहा टक्के मुस्लिम अशा प्रकारचं त्यांनी गणित दाखवलेलं. त्यामुळे
तुम्ही एकदा मुंबईमध्ये या आणि बघा ठाकरे बंधू आहेत की नाही, संपलेत की काय. मला वाटतं अजून आम्ही अंगावर जायला सुरू केलेलं नाहीये. ज्या दिवशी करू ना त्या दिवशी या महाराष्ट्रात सत्ता कोणाची असो, राज्य ठाकरेंचं असेल एवढं नक्की.